की जामनेरमध्ये भाजपची लोक हे इतर उमेदवारांवरती जबरदस्ती फोन करून त्यांना प्रेशर टाकून त्यांना त्यांचे फॉर्म मागे घ्यायला लावत होते. आणि अशी एक पद्धत प्रशासनाने उभी केली होती की जामनेर नगर परिषदेमध्ये फक्त आणि फक्त भाजपचेच फॉर्म स्टँड होतील, बाकी फॉर्म मागे जातील. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मतदानाची तारीख किती आहे? दोन दोन तारखेला, म्हणजे अजून एक आठवडा राहिला मतदानाला. पण आजच एक अजून बातमी आली की ह्या Maharashtra मध्ये शंभर अशा उमेदवार आहेत भाजपचे जे बिनविरोध जिंकून आलेले. तर समजून घ्या तुम्ही परिस्थिती काय. निवडणुकीला एक आठवडा राहिलाय, मतदान अजून झालं नाही, तरी भाजप शंभर ठिकाणी बिनविरोध निवडून आलेली आहे. ते स्वतःचा मित्र पक्ष अजितदादा पवारांना संपवायचं बघतायत, ते स्वतःचा पक्ष एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष संपवायचा बघतायत, आणि दुसऱ्याच बाजूला जिथे फॉर्म इतर कोणाचा राहणार नाही आणि फक्त भाजपाचाच एकटा उमेदवार उभा राहील अशी ती परिस्थिती करतायत. आणि ह्या परिस्थितीला दडपशाही आणि ठोकशाही म्हणतात, ह्याला लोकशाही म्हणत नाहीत, हे आपण प्रामुख्याने समजून घ्या.